या 26 जानेवारीला खरेदीचा फेस्टिवल रवींद्र वस्त्र निकेतनमध्येच. कल्याणी गडवाल साडी 495 मध्ये, पेशवाई सिल्क साडी 594 मध्ये, गर्ल्स वन पीस ड्रेस 333 मध्ये, कार्गो सहा पॅकेट 499 मध्ये, डिजिटल प्रिंटेड टी शर्ट फक्त 180 मध्ये. अशा अनेक असंख्य ऑफर्स एकाच छताखाली. फेस्टिवल सेलमध्ये खरेदी करणाऱ्या भाग्यवान ग्राहकांसाठी ₹1च्या लकी ड्रॉमध्ये कार जिंकण्याची सुवर्ण संधी, तसेच इतर अनेक आकर्षक बक्षिसे. ऑफर 22 जानेवारी ते 5 फेब्रुवारी, फक्त 15 दिवसांसाठी. आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Shipur, पायप्पाचीवाडी, खंडेराजुरी व एरंडोली परिसरात महाविकास आघाडीच्या वतीने कार्यकर्ते व मतदारांच्या बैठका उत्साहात पार पडल्या. या बैठकांमध्ये महाविकास आघाडीचे नेते अजितराव घोरपडे यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत विकासाचे वचन पाळण्यासाठी घड्याळाचे बटन दाबा असे आवाहन केले. येणारी निवडणूक ताकदीने लढायची असून घड्याळाच्या चिन्हासमोर सर्वाधिक मतदान करून जिल्ह्याच्या पातळीवर एक नवा एरंडोली पॅटर्न उभा करायचा आहे, असे स्पष्ट मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. या बैठकीदरम्यान एरंडोलीचे बाबगोंडा अण्णा पाटील, डोंगरवाडीचे सरपंच दीपक शिंदे, एरंडोली जिल्हा परिषद गटाचे उमेदवार स्नेहल उमेश मोरे यांच्यासह महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावागावात, वाड्या वस्त्यावर थेट मतदारांशी संवाद साधत समस्या व अपेक्षा जाणून घेतल्या जात असून या बैठकीमुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाल्याचे चित्र दिसून येत आहे. महाविकास आघाडीने घरोघरी तसेच प्रमुख ठिकाणी बैठका घेऊन प्रचाराला अधिक गती दिली असून या दौऱ्यांमधून परिसरात सकारात्मक वातावरण तयार होत असल्याचे दिसून येत आहे. आगामी निवडणुकीत या उत्साहाचा निश्चितच फायदा महाविकास आघाडीला होईल, असा विश्वास कार्यकर्त्यांकडून व्यक्त केला जात आहे.